सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मंत्री सुरेशभाऊ खाडे, सिने अभिनेते सयाजी शिंदे यांच्या हस्ते वृक्षारोपण. वड्डी बेडग रोड येथे सह्याद्री देवराईचा उपक्रम. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका घनकचरा प्रकल्प वड्डी बेडग रोड मिरज येथे वृक्षारोपण शुभारंभ पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते व आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार, सिने अभिनेते सह्याद्री देवराई संस्थापक सयाजी शिंदे, प्रसिद्ध लेखक अरविंद जगताप यांच्या उपस्थितीत करण्यात आला.
उपायुक्त स्मृती पाटील यांनी स्वागत करून प्रास्ताविक केले. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील यांनी सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या घनकचरा प्रकल्पाबाबत सविस्तर माहिती देऊन सदर ठिकाणी होत असलेल्या प्रक्रियेबाबत माहिती दिली. या ठिकाणी विविध प्रकारची वृक्ष लागवड करण्यात येणार, याची जपणूक करण्यात येणार असल्याचे सांगितले. यावेळी वृक्षारोपण आणि संवर्धन क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांचा सत्कार करण्यात आला. प्रसिद्ध लेखक अरविंद जगताप यांनी मनपाने केलेल्या घनकचरा व्यवस्थापन आणि वृक्षारोपण उपक्रमाबद्दल मनपा टीमचे अभिनंदन केलं. आपल्या मनोगतात त्यांनी माणूस कितीही मोठा झाला तर तो आधार देऊ शकत नाही, पण झाडे मात्र येणाऱ्या पिढ्यांना आधार देत असतात, तेव्हा सर्वांनी वृक्षारोपण केलं पाहिजे. प्रसिद्ध सिने अभिनेते सयाजी शिंदे यांनी देखील मनपाच्या वरील उपक्रमाबाबत सर्व मनपा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे मनापासून धन्यवाद देऊन अभिनंदन केलं. सह्याद्री देवराई प्रकल्पाच्या बाबत माहिती देऊन मिरज येथील वड्डी बेडग रोडवरील कचरा डेपो येथे देवराई देखील नावारूपाला येईल अशी भावना व्यक्त केली. यावेळी प्रमुख उपस्थिती महापालिका आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील, राहुल रोकडे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, बागा अधीक्षक गिरीश पाठक, पर्यावरण अभियंता गुजराती किल्लेदार, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे आणि सिने सिने अभिनेता सयाजी शिंदे यांच्या हस्ते वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सांगता झाली.
बाकी कचरा डेपोवरती कधी गार्डन झाले का, बायोडायव्हर्सिटी पार्क झाली का मला माहिती नाही, पण हा विषय जेव्हा आमच्याकडे आला आणि आयुक्तांनी जेव्हा आणला आणि त्याला सगळ्यांनी सपोर्ट केला आणि ते बघता बघता चार महिन्यात उभं राहिलं. कारण आम्ही म्हटलं इव्हेंट करण्यासाठी येणार नाही, आम्ही ते प्रॅक्टिकली लागली झाडं की मगच येणार. पण त्याच्या प्रोसेसला जे काही लागेल ते सगळ्यांनी मदत केली आणि आज एक कचरा डेपोवरती एक गार्डन उभं राहत आहे, त्याच्यात आपल्या शंभर प्रकारच्या प्रजाती लावतात, ते आपण चारशे प्रकारच्या प्रजाती करू. पाच दहा वर्षानंतर इथं मुलं तिकीट काढून बघायला यायला पाहिजेत असं स्वप्न घेऊन इकडं आपण जातोय आणि विविध ठिकाणी असं व्हावं अशी इच्छा व्यक्त करतो. आणि त्यानिमित्तानं खाडेसाहेबांना आम्ही असा विचार केला की इथं जे उत्तमराव पाटील स्वर्गीय जे बायोडायव्हर्सिटी पार्क आहे त्याचं पण पुनर्जीवन त्याला द्यायचं असा प्रयत्न करू. त्यामुळं दोन बायोडायव्हर्सिटी पार्क सांगलीत होतील आणि सांगलीत आम्हाला प्रेक्षणीय स्थळं होतील अशी अपेक्षा आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.